नमस्कार प्रेक्षकांनो, पारू या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की पारूने आदित्यला मनोमनीच धनी मानलेलं असतो आणि तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्रसुद्धा असतं. आता ह्याच मंगळसूत्राचं सत्य किंवा आदित्यचं आणि पारूचं नाते काय आहे याचं सत्य मारुतीसमोर आलेलं असतं. जेव्हा आदित्यने एक नवरा बनून पारूचा जीव वाचवलेला असतो तेव्हा मात्र अहिल्याच्या मनामध्ये खूप सारे संशय निर्माण झालेले असतात. आदित्यने असं का केलं असेल ह्या प्रश्नाची उत्तरं आता अहिल्या शोधू लागलेली असते. तिला समजत नसतं हे सर्व काय झालेलं आहे, कशा पद्धतीने आदित्यने आणि का तिचा जीव वाचवलेला आहे म्हणून. आणि जेव्हा ही सत्याचा उलगडा तिच्यासमोर होणार असतो तेव्हा ती देवी आईला साकडं घालत असते आणि जेव्हा देवी आईला ती साकडं घालते तेव्हा मात्र तिला कौल मिळतो आणि तो कौल मिळाल्याबरोबरच आता अहिल्या देवी मात्र थाटामाटातच आदित्य आणि पारूचं लग्न लावून देणार असते. तर प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. त्याआधी काय झालेलं आहे ते थोडक्यात आपण जाणून घेणारच आहोत. आता पारू जी आहे ती किर्लोस्करांच्या घरासाठी किती कनेक्ट आहे, पारू आणि त्याचबरोबर मारुतीसुद्धा. खरं तर आता ही लोकं नोकर माणसं आहेत, पण जेव्हापासून पारू आता इकडे किर्लोस्करांच्या घरी आलेली असते तेव्हापासून मात्र खूप काही गोष्टी बदललेल्या असतात. पारूचं ते निरागस रूप पाहून, त्याचबरोबर तिचं ते सौंदर्य पाहून, तिची ती खरं बोलण्याची पद्धत असो, ह्या सर्व गोष्टी पाहून आदित्य कधीतरी तिच्या प्रेमात पडला हे त्याचं त्याला समजलेलं नसतं. पारूने किर्लोस्करांच्या घरासाठी खूप काही गोष्टीचं केलेल्याच असतात, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा काही दिवसांपूर्वी इथे आता एक शो होता आणि त्या शोसाठी पारूने एक लग्न करण्याचं ठरवलं होतं, म्हणजे तसं शूटिंग होतं आणि तेव्हा पारूचं लग्न ज्या मुलाबरोबर ठरलेलं आहे त्याच्याबरोबरच करायचं होतं, पण ऐन वेळेला तो मुलगा गायब झालेला असतो आणि तेव्हाच मात्र आता आदित्यने तिच्यासोबत लग्न केलेलं असतं. आदित्यने तिच्यासोबत लग्न फक्त आणि फक्त तो एक त्या शूटिंगचा भाग होता. पण पारूला लग्न म्हणजे काय आहे, सप्तपदी म्हणजे काय आहे, त्याचबरोबर मंगळसूत्राचं महत्त्व काय आहे, ह्या एक ना अनेक गोष्टी आता इथे तिच्या आत्याकडून समजलेल्या असतात. सप्तपदी म्हणजे दोघांनी एकमेकांना सात वचने देणे, मंगळसूत्राचं पावित्र्य जपणे हे स्त्रीचं काम असतं. नवऱ्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये स्त्रीनं त्याच्यासोबत खंबीरपणे उभं राहणं म्हणजे लग्न असतं. एक ना अनेक गोष्टी ते पारूला समजवलेल्या होत्या. आता मात्र पारू ह्या सर्व गोष्टींचा भाग झालेली होती. जेव्हा ही गोष्ट आता इथे मारुतीला समजलेली असते तेव्हा मारुती मात्र तात्काळच गावाकडे जातो आणि गावाकडे गेल्याच्या नंतर त्यांच्या असलेल्या कुलदैवताला त्याच्यासमोर नारळ वगैरे ठेवतो आणि तिथे मंदिरामध्ये जे काही भटजी गुरुजी असतात त्यांच्याकरिता पारूसाठी बोलत असतो. खरं सांगायचं म्हणजेच की माझी पारू खूप देखणी आहे, आता वयात आलेली आहे, तिचं लग्न करायचं आहे आणि तिची मी पत्रिका तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे. तेव्हा मात्र गुरुजींनी असंच भाकीत केलेलं असतं की खरंच तुमची मुलगी खूप नशीबवान आहे आणि तिच्या नशिबामध्ये खूप मोठा राजयोग आहे. ह्या गोष्टी मात्र जेव्हा मारुतीला सांगितलेल्या असतात तेव्हा मात्र मारुती खूप आश्चर्यकारक झालेला असतो. खरं पाहायला गेलं तर आपण नोकर माणसं आहोत आणि आपल्या नोकर माणसाच्या पोरीच्या नशिबामध्ये एवढा मोठा राजयोग कसा काय असू शकतो, हे शक्य तरी आहे का? ह्या ना अनेक गोष्टी इथे आता मारुतीच्या मनामध्ये आलेल्या असतात. आणि त्यातली त्यात म्हणजेच की जेव्हा आपल्या पारूने किर्लोस्कर कुटुंबावर आलेलं संकट स्वतःच्या अंगावर घेतलेलं आहे, त्याची जि जिम्मेदारी घेतलेली आहे आणि पूर्ण किर्लोस्कर कुटुंब वाचवलेलं आहे आणि जे व्रत मला करायला सांगितलं होतं ते व्रत आदित्यदादांनी आदित्यबानी का बरं केलं असेल, हे असं मारुतीच्या मनामध्ये येत असतं. आणि तेव्हाच मात्र त्या प्रश्नांची उत्तरं शोधत शोधत मारुती मात्र खूपच मोठ्या टोकाला जाऊन पोहोचलेला असतो. आणि ते म्हणजेच की जेव्हा तो बाहेर पारूला शोधत शोधत येतो, बाहेर पारूला शोधत शोधत आल्याच्या नंतर आता पारू संध्याकाळच्या वेळेला त्या कटड्यावर बसलेली असते आणि त्या कटड्यावर बसलेली असताना पारू खरं तर आदित्यसोबत असते आणि आदित्यसोबतची पारू मात्र अशी तशी बसलेली नसून तिनं आदित्यला मिठी मारलेली असते आणि आदित्यने सुद्धा कसलाच विचार न करता पारूला आपल्या मिठीमध्ये घेतलेलं असतं. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आदित्यनं त्यावेळेस असंही सांगितलेलं असतं, तू खरंचच अहिल्यादेवीची कार्बन कॉपी आहे, डुप्लिकेट कॉपीच आहे असं सुद्धा सांगितलेलं असतं. त्यावर आता मारुतीला ह्या सर्व गोष्टींचा छडा लावायचा असतो, नेमकं हे प्रकरण आहे तरी काय आणि कुठे जाऊन हे सर्व काय आहे हे त्याला विचारायचं असतं. मग आता मारुती काही शांत बसत नाही, मारुती लगेचच पार्वत पारूला विचारत असतो. तेव्हा नाही विचारत पण दुसऱ्या दिवशी सकाळी ही गोष्ट विचारत असतो. तेव्हा पारूकडून समजतं की अशा अशा पद्धतीचं शूटिंग झालं होतं आणि तेव्हाच आमचं लग्न झालेलं आहे आणि तेव्हापासूनच मी ते आदित्यला माझा नवरा मानत आहे. आता मारुती शेवटी पोरीच्या हट्टापायी पोरीचं आदित्यवर असलेलं प्रेम तो पाहत असतो. सुरुवातीला तर त्यानं मारण्याचा किंवा मारून टाकण्याचा प्लॅनसुद्धा केला होता मारुतीने, पण एकदा अहिल्यादेवींशी बोलून घ्यावं म्हणून तो तिकडे जातो आणि तिकडे गेल्याच्या नंतर मारुती अहिल्यादेवींसमोर ही गोष्ट मांडत असतो की कशा पद्धतीने पारूने आदित्यला मनोमनच तिचा पती मानलेला आहे आणि तुमच्या घरावर आलेलं संकट माझ्या पोरीनं स्वतःवर घेऊनच ह्या घरावरचं संकट ह्या घराच्या आनंदासाठी सर्व गोष्टी केलेल्या आहेत. आणि तेव्हा मात्र ह्या गोष्टी ऐकल्याच्या नंतर अहिल्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आता हे सगळं गुरुजींनी सांगितल्याची साक्षीदार दुसरी तिसरी कोणी नसून त्या घरामध्ये काम करणारी सरू आत्या तीच असते. तेव्हा सरू आत्याची साक्षसुद्धा अहिल्यादेवी ऐकत असते.
तेव्हा सर्व आत्या म्हणत असते, हो हे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आणि कानांनी ऐकले. जेव्हा गुरुजी सांगत होते की ह्या घरावरचं संकट जर दूर करायचं असेल तर पारू तुला तुझ्या जीवाची बाजी लावावी लागेल आणि पारूने मात्र ह्या घरासाठी हसत हसतच हे सगळं काही केलेलं आहे. ही गोष्ट मात्र जेव्हा इथे सांगितली जाते तेव्हा मात्र खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. अहिल्याला तर कानावर विश्वासच बसत नसतो की ह्या पारूने एवढं सगळं काही केलंय. पण कुठंतरी जाऊन स्टेटसचा मान हा पुढे येतो आणि त्यानुसारच ह्या सर्व गोष्टी सुरुवातीला नाही नाही होतच असतात. पण आता नाही म्हणणं हे कितपत योग्य आहे हे सुद्धा आलेलंच असतं. कारण आता आदित्यला कितीतरी वेळा पारूच्या जवळ पारूला दोघांना एकमेकांच्या मिठीत इथे पारूने पारूला अहिल्यादेवीने आणि त्यासोबतच घरच्या लोकांनी सुद्धा पाहिलेलं असतं. आणि असं पाहिल्याच्या नंतर मात्र आता मारुती अहिल्यादेव देवीसमोरच स्वतःच्या पोरीच्या आनंदाची सुखाची भीक मागत असतो. आणि गुरुजींना सुद्धा इकडे त्यांनी असं सांगितलेलं असतं की माझ्या पोरीच्या आयुष्यामध्ये नशिबामध्ये राजयोग आहे म्हणून. आता ह्या गोष्टी मात्र या पद्धतीने सर्वांच्या समोर आल्याच्या नंतर अहिल्यादेवी त्यांच्या कुलदेवतेला साकडं घालायला जात असते आणि त्या कुलदेवतेला साकडं घालायच्या घालायला गेल्याच्या नंतर मात्र आता अहिल्यादेवीला देवीचा कौल मिळतो की तुमच्या घरची सून ही पारूच होणार आहे म्हणून. आणि त्याचबरोबर आता जे काही अहिल्यादेवी आहे, अहिल्यादेवीच्या कुठेतरी मनामध्ये ह्या गोष्टी नसताना सुद्धा पारू आणि आदित्यच्या लग्नासाठी त्या होकार देत असतात. जसा होकार दिलेला असतो तसाच मात्र आता आदित्य पारूच्या प्रेमात नव्याने पडत असतो. पारूचं ते सुंदर असं रूप, त्याचबरोबर ते त्याला अतिशय मोहक दिसत असतं आणि तो तिच्याशी बोलत सुद्धा असतो आणि त्याचबरोबर स्वतःच्या मोबाईलमध्ये तिचे काही फोटो सुद्धा क्लिक करत असतो. तेव्हा पारू त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते, आदित्य सर नका ना असं करू प्लीज, आणखी आपलं लग्न झालं नाही. त्यावर आदित्य म्हणत असतो, अगं लग्न काय झालं नाही ते तर होणारच आहे, तू काळजी करू नकोस. आणि यांना भावी आयुष्यामध्ये सुख समृद्धी मिळवण्यासाठी मिळावी म्हणूनच पूजासुद्धा केली जाते. आणि पूजा केल्याच्या नंतर ह्या दोघांना कुलदैवतेचं दर्शन करण्यासाठी सुद्धा अहिल्यादेवी थाटामाटातच घेऊन जात असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की जेव्हा देवी आईचा कौल मिळतो तेव्हा मात्र अहिल्यादेवी कसल्याच आणि कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाही आणि कसल्याच आणि कोणत्याच गोष्टीचा विचार न केल्यामुळेच आता दोघांचं लग्न मात्र व्यवस्थित सुखरूपपणे पार पडणार असतो. आणि त्याचबरोबर खरं पाहायला गेलं तर अहिल्यादेवीसुद्धा पारूच्या बाबतीत खुश असते, कारण तिला घराच्या रीतीभाती सगळं काही माहिती असतं, ती जरी काम करत असली तरीसुद्धा.
आता मात्र इकडे पारू नवरीच्या वेशामध्ये खूपच सुंदर दिसत असते. हळद संगीत सगळं काही झालेलं असतं आणि त्याचबरोबर आदित्य आणि पारूचं लग्न धूमधडाक्यामध्ये पण मोजक्याच लोकांमध्ये इथे होत असतं. पारू मात्र खूपच जास्त खुश असते. आदित्यला ती चोरून चोरून पाहण्याचं काम करत असते. इकडे मात्र जा दामिनीचा जळफळाट होत असतो. एका नोकरी नोकराणीला इथे आपल्या घरची सून बनवून घेतलं म्हणून तिला वाईटसुद्धा वाटत असतं. आता लग्नाचे विधी किंवा मंगलाष्टका संपलेले असतात. आता मात्र पारूच्या गळ्यामध्ये आदित्यने सुंदर असं मंगळसूत्रसुद्धा घातलेलं असतं. त्याचबरोबर सप्तपदीसुद्धा इथे होत असते. सप्तपदीच्या वेळेस दोघांनी एकमेकांना वचने देत सप्तपदीसुद्धा घेतलेली असते. आणि आता सप्तपदी झाल्याच्या नंतर मात्र सर्वात मोठी गोष्ट म्हणजेच की पारूचा थाटामाटात गृहप्रवेशसुद्धा होत असतो. तर प्रेक्षकांनो, लवकरच आपल्याला हा लग्न विवाह सोहळा पाहायला मिळणार आहे. त्याकरिता तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमचा अभिप्राय कळवा. भेटूयात अशाच नवीन भागात.